जमलेले सर्व प्रत्येकाचं नाव घेऊ शकतो, पण आता एवढ्याचे नाव घेतले तर वेळ मिळणार नाही आपल्याला. सन्माननीय व्यासपीठ या नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे आपले लाडके उमेदवार आदरणीय स्वप्नीलजी भत्ते, इथे समले जमलेल्या सर्व माता भगिनी आणि भावांनो, आपल्याला सर्वांनीच काही वेगवेगळं सांगायचा विषय नाही. अहमदपूर नगरपालिका मी आलो तसं पाहतोय. अहमदपूर नगर नगरपालिकेमध्ये शौचालय नाही कुठं, प्रत्येक ठिकाणी मी छोट्या छोट्या नगरपालिकेमध्ये शेजारच्या बघितलं तर सगळ्या सुविधा आहेत. आपली नगरपालिकाच अशी आहे की कुणाच्या डोक्यात येत नाही. फक्त एक मानदेवी सिद्धार्थ सूर्यवंशी एक आंबेडकर चौकामध्ये दोन तीन शौचालय केले, नाही तर कुठेही करायचं असं बाजारात तर नाही तर आम्ही तर कॅम्पवर जावं लागते मला शौचालय. म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे. ही नगरपालिका आल्यानंतर स्वप्न मला माझ्या डोक्यात होतं एक बार नगरपालिकेला मीच यावं म्हणून इथं नाव आणून टाकलं होतं माझं, पण योगायोगानं ते जागा महिलेला सुटली आणि मला परत खेडा ग्रामीणमध्ये जावं लागलं. या नगरपालिकेला सुधारण्यासाठी आता आमच्यापेक्षा सगळ्यात कणखर असं नेतृत्व आपल्याला मिळणार आहे. सांगावं म्हणजे तुम्ही सगळ्याला माहीत असेल, इतकी वाईट अवस्था नगरपालिकेचे मागचे नगरचे जे कार्यकर्ते जे सत्ताधारी आहेत मागच्या वेळेसचे, त्या सत्ताधाऱ्यांनी आदरणीय खंदाडे साहेबांनी पाणी नव्हतं मिळत, उपोषणाला नागपूरला बसून आठ दिवस लाला त्यावेळेसच म्हणजे उपोषणाला बसून त्यावेळेस शब्द घेऊन पाईपलाईन केली होती एक लिंबोटी धरणाहून. खंदाडे साहेबांनी त्याला ते चोवीस तास लाईटसाठी व्यवस्थाही केली. ती पाईपलाईन अजून पन्नास वर्ष चालली असती, पण आपल्या दळभद्री नगरपालिकेतल्या नगराध्यक्ष जे असतील कोणी सगळेच अधिकारी असतील काही नगर ती पाईपलाईन विकून टाकली साठ लाख, किती तीन कोटीची पाईपलाईन होती मला वाटतं, साडेसहा कोटीची पाईपलाईन साठ लाखाला विकून टाकली आहे. काय तर लाईट भरायला बिल नाही, तर पैसे कुठे जाते तुमच्या? आम्ही पाणीपट्टी नळपट्टी दिले, पैसे कुठे जाते तुमच्याकडून? एवढा भ्रष्टाचार माझ्या मते कुठंच नसेल. पाईपलाईन अंतरलेली उकरून विकायचं म्हणजे ह्याच्यापेक्षा मी म्हणजे डोक्यातून म्हणजे बधीर होतं डोकं. ठीक आहे, कुठं स्पेअर पार्ट स्पेअर पडला असेल लोखंड ते विकलं चालले, पत्रे विकले तर चालते, पण पाईपलाईन चार फूट खाली आहे घातलेली पाईपलाईन जर विकून टाकता, इमर्जन्सी कामाला आली असती ती पाईपलाईन. तर एवढे दळभद्री लोक होते. माझ्या मते आमचे सो आमचा कोणी असं सामील तर त्यालाही पाडा. मागच्या नगरपालिकेत जे जे होते त्यालाही पाडा, तुम्ही त्याला देऊ नका, कारण त्याचे त्याचा थोडाफार हात लागला, हातभार लागलाय त्याचा. आता येणाऱ्या नगरपालिकेमध्ये असं जुन्या नगर जुना नगरसेवक एकही निवडून देऊ नका. आमचेही नगरसेवक चार कमी दिला होता, तुम्हाला वाटलं ह्याला द्यायचं नाही, देऊ नका आमच्या नगरसेवकाला. पण आदरणीय आपल्या समोर जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत स्वप्नीलजी होते, त्यांना माझी सर्वांना विनंती आहे, इथं बसलेले तर भाजपचे आलेतच, पण जे जे सभे सभेत ऐकत असतील, व्यापारी वर्ग असेल, बाहेरून आलेला कोणी असेल, त्यांनी आम्हाला आपणाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही पुन्हा पुन्हा रडत बसायचं नाही आणि ती वेळ यायची नाही. नसेल तर स्वप्नीलजी होतेच्या कमळा या चिन्हावर शिक्का मारावा. सगळ्यात जास्त मतं स्वप्नीलला पडले पाहिजेत. मी अजून परत सांगतो, आमचे चार नगरसेवक निवडून नका येतात, त्याला ते वाटलं ना नका देऊ तुम्ही, पण वरचं मतदान स्वप्नीलजी होतेला टाका अशी विनंती करून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.